नमस्कार, माय मराठी चॅनलमध्ये स्वागत आहे. मुळशी तालुका पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेची ज्या होऊ घातलेली जी निवडणूक आहे दोन हजार सव्वीस, आणि ह्या निवडणुकीची तालुक्यामध्ये एका बाजूला रणधुमाळी उडालेली असताना प्रत्येक जण उमेदवार आपापली बाजू मांडण्याचा एक खरं तर प्रयत्न करत असतो. आणि आजच असंच एक नेतृत्व आपल्याबरोबर खरं तर आहे या ठिकाणी की ज्यांनी मुळशी तालुक्याची सभापतीची जी धुरा आहे ती कुठेही न डगमगता सांभाळलेली आहे असं म्हटलं तर कुठेतरी वावगं होणार नाही. आणि आज आपल्याबरोबर जे आहेत ओळख करून घेऊयात सभापती महोदयांची. नमस्कार, माय मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, मी सौ कोमल गणेश वाशिवले, माजी सभापती पंचायत समिती मुळशी.
तुमचं माहेर कुठलं?
माझं माहेर विसागर.
विसागर.
हो.
आणि सासर?
सासर तिसकरी.
म्हणजे एकंदरीत मुळशी तालुक्याचाच वारसा लाभलेला आहे तिथला.
वारसा लाभले. हो.
गतवर्षी तुम्ही सभापती म्हणून काम केलेलं आहे, तर मागच्या वर्षी तुम्हाला काय अनुभव आला कामाचा?
हो. गेले पाच वर्षामध्ये जेव्हा पहिल्यांदा मी धरण भागात सभापती म्हणून पद भूषवलं, खूप चांगला अनुभव होता. काम करत असताना पंचायत समितीच्या माध्यमातून जी कामं असतात, शेष फंड असो किंवा वैयक्तिक लाभाच्या योजना असो किंवा महिलांसाठी ज्या महिला बालकल्याणमधल्या योजना आहेत त्या देण्याचा प्रयत्न केला.
बरं.
परत आपले अंतर्गत रस्ते असेल, पाणी पुरवठ्याच्या योजना असेल, सभा मंडप असेल, अशा अनेक कामं पंचायत समितीच्या माध्यमातून त्या काळामध्ये करण्यात आली.
भविष्यात तुमचं काम कसं राहील?
भविष्यामध्ये म्हणजे ज्यावेळेस मी सभापती होते किंवा दोन हजार वीस ला कोरोनासारखी महामारी आपल्या आपल्या राज्यात म्हणायला, आपल्या देशात म्हणायला, अख्ख्या पृथ्वीवर होती, सगळीकडेच होती.
गाववाड्यांवर सर्व ते सुद्धा होते.
त्यामुळे त्या काळामध्ये जो निधी आला किंवा एक दीड वर्ष आपले कोरोना काळामध्ये गेले, त्याआधी अडीच वर्ष जरी मला काम करण्याची संधी मिळाली तरी सुद्धा भरीव असा निधी पंचायत समितीला नसतो.
बरोबर
त्या माध्यमातून जेवढा निधी येतो तो मी देण्याचा प्रयत्न प्रत्येक ठिकाणी केला.
बरोबर.
माझ्या जरी मतदारसंघामध्ये जवळजवळ सत्तर गावं होती, पण तेवढा निधी सुद्धा येत नव्हता. पण जितका यायचा तो मी देण्याचा थोडा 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 प्रयत्न केला. पुढील काळामध्ये अडीच वर्षामध्ये अजून कामं करण्याची खूप इच्छा होती, पण कोरोनासारखी महामारी आली, त्यामध्ये एक दीड वर्ष गेलं, त्यानंतर वर्षभरच परत मिळाले आम्हाला. त्यामध्ये जेवढं जमलं जिल्हा परिषदच्या माध्यमातून आपले जे सदस्य होते त्यांच्या मार्फत काही कार कामं करण्यात आली किंवा त्यांचा जो निधी असेल तो आपल्या गावामध्ये कसा आणता येईल त्यासाठी प्रयत्न केले.
म्हणजे अभ्यास तर खरंच खूप चांगला आहे की गावात तुमच्या गणामध्ये असणारे गावांची संख्या सुद्धा तुमच्याकडे आहे तिथं.
हो हो
कदाचित काही उमेदवार उमेदवारांना जर विचारलं तर ते सांगता देखील यायचं नाही.
हो सांग.
जो तुमच्याकडनं जो निधी वापर झाला, तर आज तुमच्यावरती खरं तर प्रत्यक्ष लोक बोलत नाहीत, पण तुमच्यावरती असा एक आरोप करण्यात येतोय की कोमल वाशिवले ह्या सभापती असताना त्यांनी काहीच कामं केली नाही.
हो. हम्म.
कसा खोडून काढसाल हा आरोप?
नाही, हे बघा, जेव्हा आपण एक मी महिला आहे, काम करत असताना पंचायत समितीचा निधी म्हणाल तेवढा नसतो, पहिले मुद्दा.
बरं,
आणि नवीनच मी निवडून आले होते, जरी सरपंच एक सात आठ महिने झाले लगेच पंचायत समितीचं इलेक्शन लागलं आणि आमच्या तर डोक्यात पण नव्हतं की आम्ही हे इलेक्शन लढू म्हणून, पण साहेबांनी असो किंवा ताई असो त्यांनी तिकीट दिलं.
बरोबर.
आमचं गाव सुद्धा छोटे, साडेतीनशे मतदानाची ग्रामपंचायत, एवढ्या लहान गावामध्ये मिळालं आणि नवीनच सभापती होते आणि नवीनच सगळ्या गोष्टी होत्या, त्यामुळे शिकता शिकता पण काही दिवस गेले. त्यावेळेस कसं एक वर्ष जरी दहा महिने मला सभापती पद मिळालं होतं, त्यावेळेस महिला तिघी जणी आम्ही होतो, तर दहा महिन्यामध्ये जेवढं जमल तेवढं करण्याचा मी प्रयत्न केला. शेवटी निधी आला तर आम्ही कामं करू शकतो, निधीच नसेल तर कामं करता येत नाही. आणि जरी दुसरीकडून आणायचं म्हटलं किंवा त्यावेळेस एवढी ओळख पण नव्हती. आता कसं आज सात आठ नऊ वर्ष झाली मी जरी माझं कार्यकाल संपलं दोन हजार बावीस ला, तरी गेली चार वर्ष प्रत्येकाच्या सुखदुःखात उभी आहे. त्यामुळे मला जेव्हा त्यावेळेस ज्या गोष्टी माहिती नव्हत्या बऱ्यापैकी आता भरपूर गोष्टी माहिती झाल्यात. निधी कसा घेऊन यायचा हे सुद्धा माहिती झाली. त्यामुळे पुढील काळामध्ये मला जो माझ्याकडून जी कामं करायची राहिल्यात ती करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन.
आज आपण तालुक्यावरती बोलण्याच्या ऐवजी आपण बोलूयात आपल्या गणाच्या विषयावरती. तर आज जो भागात तुम्ही आहे त्या भागातला प्रामुख्याने जो पुनर्वसनाचा जो प्रश्न होता की आज दाखल्यांचा जो आहे, तर त्याचे श्रेय कोणी दुसरं घेत आहे असं होतं का?
प्रश्न हो, दाखले हो, धरणग्रस्ताचे,
ते काम तुम्ही केलंय पण श्रेय दुसऱ्यांनी घेतलंय.
त्यावर जास्त बोलणं मला उचित वाटत नाही.
बरं, तुम्ही कुठपर्यंत त्या दाखल्यांवरती तुम्ही कुठपर्यंत काम केलेलं आहे सभापती असताना?
मला जेवढं जमल. हा, मी आज तहसीलदारांका आम्ही पत्रव्यवहार केला होता की असे असे जवळजवळ शंभर वर्ष झालेत धरणग्रस्ताचे दाखले आता तरी मिळावे, कारण की पिढ्यानपिढ्या जवळ तिसरी चौथी पिढी आहे तरी अजूनही आपल्या भागाला म्हणावं तसं प्राधान्याने कुठलीही गोष्ट मिळाली नाहीये.
बरं,
धरणग्रस्त म्हणूनच अजून सुद्धा जगतोय. आता एकशे चार वर्ष जरी झाले असेल तरी अजूनही टाटाकडून आपल्याला कुठलंही असं आलेलं नाही की बाबा त्या माध्यमातून तुम्हाला पुढची पिढी तरी तुमची सुधरेल. त्यासाठी जो हा मेन मुद्दा आहे, आता पुन्हा मी इच्छुक आहे का आता जी माग मागच्या काळामध्ये मला करता आली नाही ती कामं मी नक्कीच या पुढच्या काळामध्ये करणार आहे. प्रथमतः हा विषय तर खूप महत्वाचा आहे दाखल्यांसाठी.
दाखल्यांसाठी तुम्ही सभापती असताना पत्रव्यवहार केलेला आहे आणि त्याचा पाठपुरावा देखील तुम्ही करत आहात.
हो, पत्र केलेलं आहे. हो, मुद्दा, हो, विकासाच्या मुद्द्यावर, बरोबर.
कारण आपला मुद्दाच आहे की बोलू विकासाच्या मुद्द्यावरती मुद्द्यावरती आपल्याला विकासाच्याच मुद्द्यावरती बोलायचं आहे.
हो,
जो दुसरा एक प्रश्न जो आहे मोठा की जी तुमची मुळशी ते वाघवाडी जी असणारी जी नौका आहे पाण्याची बोट, तर त्या बोटीसाठी तुम्ही सभापती असताना कधी पत्रव्यवहार केला होता का?
हम्म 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 त्यावेळेस बोट चालू होती.
बर
बोट आता दोन वर्ष झाले बंद आहे.
बरं.
ज्यावेळेस मी सभापती होते तेव्हा बोट येणं जाणं चालू होतं, त्यामुळे तेव्हा तर काही प्रॉब्लेम झालेला नाही, कारण की टाटाच्या माध्यमातून त्या येत जात होत्या.
बर, ज्या वेळेला बोट बंद होती त्यावेळेला तुम्ही माजी सभापती म्हणून काही प्रयत्न केला?
त्यावेळेस नाही केला, कारण की तिथले ग्रामस्थ वगैरे कोण असतील तर ते माझ्यापर्यंत कधी आलेच नव्हते.
हा बरोबर.
आत्ताच्या काळामध्ये जेव्हा मी त्या भागामध्ये आत्ता विना हा
तर या गोष्टीला कुठंतरी अजितदादा गट आणि सुप्रियाताई गट असं कुठंतरी त्या वेळेला झालं का?
तसं नाही सांगता जर जे आहे मला आहे ना दुसऱ्याचं श्रेय लाटायला पहिली गोष्ट आवडत नाही. जे मी केलं आहे ते मी सांगणार, जे नाही केलं ते नाही म्हणून सांगणार, जे आपलं जे आहे ते आहे.
बरोबर आहे. बरोबर. नाही, आता निघालाच विषय अजितदादाचा आणि सुप्रियाताईंचा, तर आता पंचायत समिती आणि जिल्हा परिषद कुठेतरी एकत्र निवडणूक लढवली जाईल अशी आशा आहे का?
हा विषय हो ताईंचा. कालच मेसेज असे आलेले आहेत की एकत्र लढवायची.
बर, एकत्र लढवायची.
हो, एकत्र लढवायची. कालच त्यांची मीटिंग वगैरे झाली बारामतीला आणि पंचायत समिती जिल्हा परिषदेचे इलेक्शन एकत्र लढवायचे चालले.
बर, तर आता तुमचं तर तुम्ही तर तुम्ही अजितदादाच्या पण लाडक्या सभापती होतात आणि सुप्रियाताईच्या सुद्धा लाडक्या सभापती म्हणून तुमची तालुक्यामध्ये ओळख आहे.
हो हो हो
मग आताच्या ज्या होऊ घातलेल्या पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही तुमची बाजू कशी मांडणार आहात?
हम्म. हे बघा, गेले जरी पक्ष वेगवेगळे झाले, दादा जरी त्या पक्षात गेले किंवा ताईकडे होते, आम्ही ताईंसोबत राहिलो, साहेबांसोबत राहिलो.
बरोबर
ताईंना जेव्हा निवडून आणण्यासाठी आमचा खारीचा वाटा आहे, हा तर मेन मेन मुद्दा आहे.
बरोबर, मेन मुद्दा आहे.
आणि ते ताईंना सुद्धा माहिती की तालुक्यातल्या महिलांनी त्यावेळेस किती प्रयत्न केले, दोन महिने कसा प्रचार केला, तेव्हा ताईंना एवढं मोठं मतदान झालं.
बरोबर
त्यामुळं आपली बाजू ही खंबीर आहे. त्यामुळे तिथं एवढं सांगायची हे पण गरजच पडणार नाही की बाबा मलाच हे करा, कारण की आपण जरी पक्षात त्या असलो तरी एक निष्ठेने आज गेली दोन अडीच वर्ष मी तिथं राहिलेली, कुठेही इकडे तिकडे जाण्याचा प्रयत्न केलेला नाही.
बरोबर. तुम्ही पक्ष बदलला याच्यावर तुम्ही ठाम आहात, तर तुम्हाला आता जे निवडणुकीचा एबी फॉर्म का द्यावा?
नाही, ठाम पक्षासाठी काम केले त्यासाठी तरी एबी फॉर्म देणं त्यांना गरजेचं आहे.
दिलाच पाहिजे त्याचा.
हो, दिलाच पाहिजे. जर तुमच्यासाठी आम्ही रात्रंदिवस कष्ट करतोय, पक्ष टिकवण्यासाठी प्रयत्न करतोय, तर एबी फॉर्म हा देणं गरजेचंच आहे.
नक्कीच जर दोन पक्ष जर एकत्र झाले असेल, दोन भाऊ जर एकत्र झाले असतील तर ते त्यांच्या मागे असणाऱ्या कार्यकर्त्यांना देखील वाऱ्यावरती सोडणार नाही.
हो, एकत्र झालेलं बरोबर. नाही
हे अजितदादाचं बोले तैसा चाले तैसे वंदावे पावले असे अजितदादाचे बोल आहेत आणि कामाचा वादा अजितदादा म्हणून त्यांना ओळखलं जातं.
चालेल, त्याची बांधावी पाव ओळखलं जातं.
तुमची दोन्हीकडेही तुमचं वलय जे आहे ते दोन्हीकडेही तुमचे आहे. जर पंचायत समिती जर सुप्रियाताईंनी घेतली तर जिल्हा परिषद अजितदादा घेतील असं काय, कशी व्यूहरचना कशी होईल तुम्हाला वाटतं, तुमचा राजकारणातला अनुभव?
हो, असं म्हणजे आता कस हा म्हणजे अजून तरी आम्हाला असं वाटतं की कालची मिटिंग जी झाली त्यामध्ये पन्नास टक्के त्यांनी पन्नास टक्के आम्ही असं चाललं होतं.
बर बर
पण आज आमच्या दुपारी मुलाखती आहे, त्यातून नक्कीच कळेल की बाबा कसं काय ठरते, किती जा किती जागा आपल्याला देतील किंवा किती जागा त्यांना मिळते.
बर म्हणजे आज तुम्ही सभापती पद भूषवलेलं आहे.
हम्म. हो
सभापती पद म्हणून तुम्ही जी आता वाटे आपण त्याला एक वाटाघाटी म्हणूयात पदांची, तर त्याच्यात तुमचा सहभाग कसा असणार, तुम्ही काय सुचवणार आहात?
हो बर. सुचवायचं म्हणजे म्हणजे माझ्या तरी माहितीप्रमाणे आम्हाला तरी असं वाटतं की चार असं जे बल्ला जे पंचायत आणि झेडपी एक आणि चार तीन पंचायत समितीचे ते आम्हाला द्यावी आणि पाच त्यांनी त्यांच्याकडे ठेवावे.
पंचायत समितीला तर तो मिळाव्यात. म्हणजे हा फॉर्म्युला जर झाला तर कुठंतरी योग्य पद्धतीने उमेदवार होतील, म्हणजे विजयाची धुरा त्या पद्धतीने होईल असं वाटतं.
झाला योग्य पद्धतीने होईल. हो.
तर तुम्ही तुमच्या अं, पंचायत समितीचा सभापती पदासाठी ठाम आहात.
हो आहे.
आणि जर नाही तिकीट मिळालं तर?
नाही नाही तिकीट मिळणार याची शाश्वती आहे.
जर नाही मिळालं तर पुढे काय?
नाही मिळालं तर पुढचा पुढे प्रश्न राहिला, काय करायचं ते नंतर मग ठरवू आम्ही.
नाही, पण अं, आम्हाला समजल्यानुसार की अनेक मंडळी किंवा इतर पक्षातली मंडळी तुमच्यावरती गळ टाकून आहेत, काय सांगसाल तुम्ही?
नाही, आहेत सगळ्या पक्षाचे मंडळी आहेत, पण शेवटी कसं असतं, पक्ष बदलणं हे आमच्या रक्तात नाहीये.
बरं.
आम्ही माझे सासरे जरी असले तरी जेव्हापासून त्यांनी हा पक्ष हाताशी धरला तेव्हापासून ते पक्षात आहे.
हा.
जरी पक्षामध्ये आता आमच्या सोबत फिरायला जरी लोक नव्हती किंवा एवढा प्रचार केला, आम्ही महिलाच होतो प्रचारात, तुम्ही तर पाहिले असेल, पण तरीही आमच्या मनात हा विचार आला नाही की आपण पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात जाऊ.
बरोबर आहे.
जे असेल ते असेल, जिथं आहे तिथं आहे. देव सर्वांकडे बघत असतो आणि कालचं जर एक एकत्र झाले देवाचंच काहीतरी देणं असेल नक्कीच.
नक्की.
त्यामुळे मग नाही शक्यतो दुसऱ्या पक्षात जाण्याचा विचार करीत नाही.
म्हणजे आज तुम्ही चॅनलच्या माध्यमातून काय सांगा की जी तुमच्यावरती होणारी जी टीका आहे की आता एकदा सभापती तुम्ही झालायत, मग आता थांबा, तुम्ही दुसऱ्याला चान्स द्या, किंवा मग तुम्ही सभापती असताना कामच केली नाही, मग आता का परत निवडून द्यायचं, तर तुम्ही हा मुद्दा कसा फोडून काढा?
हम्म. झालंय. हो. हम्म. बर. नाही नाही कसं असतं, गेले नऊ वर्ष आपण जरी फिरत असतो काहीतरी मिळण्याच्या अपेक्षेनेच फिरत असतो, बरोबर आहे.
बरोबर.
सभापती काळामध्ये मी तुम्हाला सांगितलं दहा महिनेचा आम्हाला कार्यकाल मिळाला, म्हणून ती जी कामं माझ्या माध्यमातून करायची राहिली ती मला पुढील काळामध्ये करायची.
बरोबर.
त्यासाठी सर्व पौडगणातल्या लोकांनी मला पुन्हा एकदा संधी द्यावी हीच इच्छा आणि अपेक्षा.
चालेल. मतदारांना काय आवाहन कराल तुम्ही?
मतदारांना एवढंच सांगू इच्छिते की जसं दोन हजार सतराला आपण माझ्यावर एवढ्या लहान मुलगी, जसं तुम्ही मला म्हणले मी सव्वीस वर्षाची असताना सभापती पद झाली आहे, सर्वात लहान म्हणून.
सभापती झाले, सर्वात लहान वयामध्ये सभापती.
आता सुद्धा मी पुन्हा एकदा पौड पंचायत समिती गणातून इच्छुक आहे. माझे एवढंच म्हणणं आहे की जसं दोन हजार सतराला तुम्ही सर्वांनी मला लहान म्हणून समजून घेतलं, तसंच याही वेळेस सर्वांनी पुन्हा एकदा मला मतदान करावं आणि चांगल्या मताने निवडून द्यावं हीच इच्छा आणि अपेक्षा व्यक्त करते.